नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ही सविस्तर माहिती बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. जिल्हा अमरावती, आवक चौसष्ट क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. जिल्हा बीड, आवक एकशे सतरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली दोन हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. जिल्हा चंद्रपूर, जात लोकल, आवक आलेली एक हजार आठशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जिल्हा जळगाव, जात आहे हायब्रीड, आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जिल्हा जळगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जिल्हा नागपूर, आवक दोन हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. जिल्हा वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार नऊशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. जिल्हा यवतमाळ, आवक तीन हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. जिल्हा यवतमाळ, जात एक एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील जिल्ह्यांचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.